अक्षय्य तृतीयाच्या दिवशी साधारण अशी पूजा करावी. ज्यांना जास्त काही जमत नसेल त्यांनी अशा साध्या पद्धतीने पूजा करता येते. फक्त एक कलश ठेवलेला आहे, मातीचा कलश आहे, त्याच्यावर आंब्याचे पानं ठेवलेले आहे, आंबे ठेवलेला आहे त्यावर आणि दिवा लावलेला आहे. आपल्याला जसं भात बनवता येईल भात बनवा, पुरणपोळी बनवता येईल तसे पुरणपोळी बनवा, नैवेद्य दाखवा, पितरांना असं पूजा मांडावी आणि असं चौरंग ठेवावा, चौरंगवरती मातीचा मटका ठेवावा, मटक्यावरती पानं लावावी, पानावरती तुमच्याकडे मातीचा भांडा असेल तर तो ठेवावा, त्याच्यावरती आंब आंबा ठेवावा. आंबा हा ज सणासाठी आपल्याला द्यायचा ठेवायचा असतो. आंबा महत्त्वाचा असतो का हा आंबा हा आंबा हा फळांचा राजा असतो, म्हणून आपल्याला आंबा हा आपण या टायमी आपल्याला द्यायला लागतो. पितरांना पितरांच्या नावाने आंबा हा द्यायचा असतो, तो शुभ असतो, चांगला असतो, म्हणून आपल्याला द्यायचा असतो. आणि आपली पितरांची पूजा करावी जेणेकरून आपले पित्र खुश होतील आपल्यावरती. आणि अशा प्रकारे छान पूजा करू शकता. या तुमची जी पद्धत असेल त्या पद्धतीने करू शकता. ही मी साध्या पद्धतीने पूजा केलेली आहे पितरांची आणि अक्षय तृतीयासाठी पूजा केलेली आहे. तुम्हाला आवडले असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आवडले असेल पूजा तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार. अक्षय्य तृतीयाच्या दिवशी साधारण अशी पूजा करावी. ज्यांना जास्त काही जमत नसेल त्यांनी अशा साध्या पद्धतीने पूजा करता येते. फक्त एक कलश ठेवलेला आहे, मातीचा कलश आहे, त्याच्यावर आंब्याचे पानं ठेवलेले आहे, आंबे ठेवलेला आहे त्यावर आणि दिवा लावलेला आहे. आपल्याला जसं भात बनवता येईल भात बनवा, पुरणपोळी बनवता येईल तसे पुरणपोळी बनवा, नैवेद्य दाखवा, पितरांना असं पूजा मांडावी आणि असं चौरंग ठेवावा, चौरंगवरती मातीचा मटका ठेवावा, मटक्यावरती पानं लावावी, पानावरती तुमच्याकडे मातीचा भांडा असेल तर तो ठेवावा, त्याच्यावर आंबा ठेवावा. आंबा हा ज सणासाठी आपल्याला द्यायचा असतो. आंबा महत्त्वाचा असतो का हा आंबा आंबा हा फळांचा राजा असतो, म्हणून आपल्याला आंबा हा आपण या टायमी आपल्याला द्यायला लागतो. पितरांना पितरांच्या नावाने आंबा हा द्यायचा असतो, तो शुभ असतो, चांगला असतो, म्हणून आपल्याला द्यायचा असतो. आणि आपली पितरांची पूजा करावी जेणेकरून आपले पित्र खुश होतील आपल्यावरती. आणि अशा प्रकारे छान पूजा करू शकता. या तुमची जी पद्धत असेल त्या पद्धतीने करू शकता. ही मी साध्या पद्धतीने पूजा केलेली आहे पितरांची आणि अक्षय तृतीयासाठी पूजा केलेली आहे. तुम्हाला आवडले असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.